नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने चार हजार सातशेच्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालेले त्र्याहत्तर क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल जाते पांढरा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती भोकर जिल्हा नांदेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती परतूर जिल्हा जालना या ठिकाणी अवकालेली एकशे वीस क्विंटल कमीचा दर आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे माजलगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल.